विमान विमान तो तो जेट विमान, जेट fighter jet. जवळपास लय खाली होत ती, मग एकदम क्लिअर विजिबल होत ते. शोल्डरला दुखतंय जास्त. आई तो दुखतंय का?
मग सांध दुखात्यात.
<laughs> आई तो दुखतंय. कशी गोडी हो आली. नाही नाही, चावते फक्त.
इस बेचारे का कोई कसूर नहीं.
वर्षाचा महामेरू बहुजनांसी आधारू पिट्टू काका.
देतो उद्या उद्या.
द्या मला करून उद्या मग.
पण संध्याकाळपर्यंत ना फोन नाही करायचं.
बरं चालेल, ठीक आहे. उद्या आखायचं देतो तुम्हाला.
हा चालतंय उद्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण मारलेला एक आणि आम्ही चाललो आज आईला घेऊन मामाच्या घरी. 10 आहे सोबत.
हा हा, जायचंय.
दादा चहा घ्यायचा तुला? किती वेळा गेला आता चहा?
दोन वेळा, तीन वेळा, पाच वेळा.
हा 3 वेळा. आता चौथा बारी पेणार का? काल दमलो राव वाईट, पण आज लेट उठलो जरा. रात्री मग एडिटिंग करत होतो मी, थंबनेल पण बनवायचे होते, त्याच्यामुळं लेट झोपलो. मग आता चहा घेतोय. 1 वाजला साधारण. आता चहा घेऊ. दार लाव. आज पाऊस नाही राव, रात्री पाऊस पडला, आता पाऊसच पडला.
हा,
अख्खं ऊन लागत.
त्या आबाळाने दुखाते.
आबाळ आहे ना, सांधे वद्याला आहे ना, त्याचं दुखतंय जास्त. आता बा शोल्डरला दुखतंय जास्त. आई तो दुखतंय का?
मग सांध दुखात्यात.
<laughs> आई तो दुखतंय. मग आबाळाच्या वेळेस हेच प्रॉब्लेम होतो.
गुडघ.
आणि आता ऊन नाही ना, पाऊस नाही ना, असं गरम पण व्हायला लागलेली.
हम्म.
अजिबात पाऊस पडणार राव. आता काय गर्दी नाही एवढी. आज रक्षाबंधनची सुट्टी सगळ्यांना, पण जास्त करून कंपन्यांना सुट्टी नाही दिली वाटतं यांनी.
लय हा.
इकडे सुट्टी नाही वाटत जास्त लोकांना.
हा
15 ऑगस्टला जेवढी मोकळं होतं ना तेवढं मोकळं नाही आता. आता ट्रॅफिक आहे चालू आहे काय काय कंपन्या वाटतं.
हा ना, चालू आहे तपास.
मध्ये लगेच आलो, इथे एक हॉटेल होतं आणि इकडे मोठी बिल्डिंग होती, सगळी पाडल्या की.
हा, हे रोड मोठा.
किती साफ दिसतो ना, एकदम क्लिअर व्ह्यू दिसतो असा रोडचा.
हा, रोडच बदलून केलं वाटत.
वाटतं लोकांना परतावा दिला असेल ना दुसरीकडे मग.
हं?
होयला पहिल्यांदा लगेच आलो मी इथं. काय वाजतंय? ओ डग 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 डग. नाही नाही, ओ विमान विमान तो तो जेट विमान, जेट fighter jet. हो दिसला कसला आवाज येतो त्याचा?
हा
त्या साईडला विमान हो, ड्रोन सारखं फिरतंय. होय शपथ,
चला बघ.
कसलं जोरात फिरतंय ते विमान राव. मोबाईल मध्ये दिसत नाही एवढं नीट, क्लिअर क्लिअर दिसत नाही. अगं या साईडला आहे कुठं तिथं, एक मिनिट. अगं इथं बघा, ड्रोन सारखं पडतंय खाली असं वाटतंय ते. ओय शपथ, अरे तिला खाली आलंय, लय खाली आलंय.
हा, खाली घेतले त्यांनी.
हा एवढं खाली कसं काय विमान आलंय? ते काय विमान दिसत होतं ते, fighter jet दिसत होतं. जसा ड्रोन मी खाली घेतो ना असा तसंच होतं ते. आयुष्यपत आता दिसत नाही राव कुठंच. स्टंट करत असेल कदाचित ते. मी पहिल्यांदा बघितलं असो राव, जवळपास लय खाली होतं ते, मग एकदम क्लिअर विजिबल होतं ते. किती वर्षातून आला इकडं? किती? 2-3 वर्षातून. लय वर्षातून आलो आम्ही इकडं. लय बदललं का नाही? पण हे रोड असा आहे तसाच आहे अजून. अरे टेकाड पहिले केवढं मोठं वाटायचं, तो केवढीच वाटतंय. हा चल दादा, भाईच बघ. <laughs> चल.
2,000 years later.
झाला बाई, राखी बांधली, चालू आता. आला इकडं आले ना, ट्रॅफिक असले लागते राव. लय बोर होते इकडे ट्रॅफिक मध्ये. आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे, ढगाळ झाले पण पाऊस पडन कदाचित. असाच पाऊस आहे ना, 2-3 दिवस झालं सांगितलेलं आहे. हा हवामान विभागाने पाऊस पडणार आहे. दादा किती वर्षातून आला इकडं?
गेल्या वर्षी आला होता ना.
आलता का? मी तर लय वर्षातून आलो इकडं.
नारळ पडाय आलता.
मी तर म्हातारा म्हाताराला भेटायला यायचं.
हा, म्हातारी म्हणायची नितीन का कुल्फी आणि तो.
तेव्हा नीट होती. आणि मग किती वेळा आलो इथे भेटाय?
आता पाय होती खायला आणला असतो वैस.
बाहेरच आहे काय आज? बारिश में इथं साबी बसतात बरं का, हे चुकाट्यात फक्त जरा या होय. अरे ते दादा आजारी आहे आता. काल बड्डेला गेलते ते सरपंचा मालकाकडं. कशी गोडी हो आली. नाही नाही, चावते फक्त.
इस बेचारे का कोई कसूर नहीं।
ए तिला आत न घेऊ, तिला बाहेर सरून दे. चल चल. काल तुम्ही नीट नाही सोडली तिला, पाळाली ना ती, नीट नाही सोडली तुम्ही तिला. तिच्या काय नाव घेता मग, तेच पळत जास्त सगळे जास्त. चल पळ जा खायला.
सुंदर गाडी.
ती इडी जरा. हट. हट. त्याला आत यायची, त्याला आत यायचं पण आता नेऊन देत नाही. ऑलिम्पिकचा खेळ खेळायचा का आपल्याला? गुल्ल्यापाशी राण्या.
सरपंच सरपंच पळाला ना काल पण. सरपंच बादशाह आहे. एवढा एकच पळतो नीट. कारण मेंबर आहे का नाही कोण? मागाशी तुला फोन केला, मस्त मिसळ खायला गेलो असतो ना पालताची मिसळ. घरी बसलो मग काय पार्टनर नाही कोण नाही, संत्या पण बाहेर नेमका, मग कुठं जाता पण नाही आलं मला. चालू आहे का? चल जाऊ मिसळ खाऊन येऊ. वर्षाचा महामेरू बहुजनांची आधारू पिट्टू काका. राखी नाही मानली तू? नाही नाही. 5 वाजले राव. बराच वेळ गोठे थांबलो आम्ही, पण ते कुठीत होतो, पण ते कुठून कुठून दमलो. अरे तेसलाच वाटलं इथं गोठ्यावर. आम्ही चाललोय गाडीवाल्याकडं, आपली गाडी सर्व्हिसिंग करायची ना उद्या, त्याच्याकडे द्यायला. पण पाऊस येतोय राव नेमका राव. बघू रात्री येतो म्हणलेला मला, रात्री घेऊन जाईन मी आणि सकाळ सकाळ खोलीन लवकर गाडी, मी लवकर रिपेअरिंग होईल. आपले 2-3 मटेरियल स्पेअर पार्ट आहे तेच टाकायचे आणि ते कॉम्प्लिकेटेड आहे म्हणलं जास्त, त्याच्यामुळं वेळ लागतो त्याला. त्याला भेटू आपण पहिलं कुठंतरी कॉफी घेऊ बाई. संतोष शेठ पण बाहेर गेलाय. संतोष शेठ उद्या फ्री आहे नेमका. अरे उद्या फ्री राहून काय उपयोग आहे, उद्या माझ्या गाडीच नसणार आहे. आमचा प्लॅन होता उद्या जायचं बाहेर, पण नेमकं आहे ना आज नेमकं रक्षाबंधनच्या वेळेमुळे ना आईला घेऊन जायला लागलं आणि तिथून लय वेळ लागला मग यायला, मग रिपेअरिंग नव्हती होणार गाडी. मग ठीक आहे म्हणलं उद्या देऊ म्हणलं डायरेक्ट. आता उद्या द्यायला लागेल मला गाडी. आता खरं आहे ना पाऊस पडायला लागला चांगला हो का. एवढा एवढा पाऊस जरी पडला ना तरी सगळीकडे हिरवळ होती, मस्त पावसात भिजता येईल आपल्याला. ट्रेक पण एकदम ओके होता का. अदरवाईज आहे ना पाऊस नसला ना ऊन असला ना तर आहे ना लय दम लागतोय. नाही का मग आता?
मग उद्या देतो करून सोडा.
हा द्या मला करून उद्या मग.
देतो उद्या उद्या. पण संध्याकाळपर्यंत ना फोन नाही करायचा.
बरं चालेल ठीक आहे. उद्या आखायचं देतो तुम्हाला.
हा चालतंय, उद्या सकाळी सकाळी द्या एक 9:30ला.
सकाळी देऊ का संध्याकाळी देऊ? सकाळी तुम्ही न्यायला डायरेक्ट, न्यायला डायरेक्ट. मी सामान काढून ठेवतो अख्खं गाडीतलं. आता लोड नाही ना तुम्हाला?
हा लोड आहे तसा, पण मी करून देतो, काही करतो मी स्वतः करतो का.
हा करा लवकर. अरे, आज पाऊस पण चांगला पडायला लागला राव. 6 वाजायला लागले नेमकी. नेमका आता चांगला व्ह्यू होईल इकडं चांगला मस्त. इकडं वॉटरफॉल चालू होती एवढं खर्च झालं 10-15 दिवस पडा पाहिजे फक्त, मग व्ह्यू बघायला.
15 दिवस बाकी
हा ना लय वाईट. 15 दिवस पाऊस नव्हता त्याच्यामुळे अख्खं गरम होत होतं इकडं.
2 दिवस तर कसलं गरम झालं.
2 दिवस लय वाईट गरम झालं, टेम्परेचर डाऊन झालं राव. मस्त गार वाटतंय. एवढा पाऊस नाही, थोडा रिमझिम पाऊस येतोय फक्त, पण जरा पाणी साचतं असं जरा. सगळीकडं चिखल चिखल होतं राव. पण बरं आलं पाऊस पडला राव. 15 दिवस झाला पाऊस नव्हता, वाईट टाकलं बाई. एक मिनिट.
नुसतं व्हिडिओच काढत राहावं राहतोय.